आणि ज्या वेळेला आपल्या गावची कमिटी नेमली यात्रेची, त्या कमिटीमध्ये अध्यक्ष म्हणून सरपंच रवींद्र दिनकर गोडके, उपाध्यक्ष म्हणून उपसरपंच वैभव रसाळ आणि खजिनदार म्हणून मी स्वतः नांदू कोकाडे यांनी काम पाहिलं. त्याचा जमा खर्च आपल्या समोर वाचून दाखवत आहे. यात्रा वर्गणी जमा झालेली दोन लाख त्रेसष्ट हजार नऊशे पन्नास आणि त्याच्यामध्ये ऍड झाले रथातून रथात आलेले पैसे दहा हजार रुपये आणि मागील वर्षाचे सहा हजार रुपये, असे एकूण दोन लाख एकोणऐंशी हजार नऊशे पन्नास रुपये यात्रा कमिटीकडे जमा झाले आणि एकूण खर्च दोन लाख चौसष्ट हजार चारशे रुपये झाले. आता जे टोटल झालं, पण प्रत्येकाचा आपण सांगू का तमाशा किती किंवा काय किती?
शिल्लक आहे ना?
शिल्लक यात्रा ऐका, जमा झालेली आणि यात्रा त्यातले लक्ष्मी यात्रा आणि श्रावणी पूजा ही ऍड केलेली आहे. बघा, मागील शिल्लक पंधरा हजार पाचशे पन्नास, हा लक्ष्मी यात्रा सोळा हजार पाचशे चौसष्ट आणि ही आपल्या लक्ष्मीची श्रावणाची पूजा ही शिकली साडेतीन हजार रुपये, चारशे रुपये शिल्लक आहेत यात्रेतली.
गेल्या वर्षी शिल्लक राहिले वर्गणी.
ते सगळे केले घ्या. दोन लाख एकोणऐंशी हजार नऊशे पन्नास टोटल जमा आहे. रथावर जमा झाले एक लाख अडतीस हजार रथावर जमा झाले एक लाख अडतीस हजार सातशे अकरा आणि खर्च झाला त्रेसष्ट हजार एकशे अकरा. एकूण जमा पंच्याहत्तर शिल्लक पंच्याहत्तर हजार सहाशे
त्रेसष्ट हजार खर्च
साडेतीन हजार रुपये. हलगी साडेपाच
काय म्हणलं पाहिजे.
हलगी साडेपाच, डेकोरेशन आठ हजार शंभर, ब्राह्मण काका पाचशे रुपये आणि रथाला कलर दिलेला रथ पाच हजार रुपये. पंखा वगैरे काय लावायचं.
पुन्हा झेंडा आणि फटाके तेराशे पंच्याहत्तर रुपये. किराणा राहुल माळी साडेतीन हजार रुपये. गुरव नाना पंधरा हजार रुपये. डॉल्बी दहा हजार रुपये. पंचवीस रुपयांनी त्यांनी जी आपल्याला यात्रा कमिटी दिले पैसे यात्रेसाठी रथाचं ते दहा हजार रुपये. असं टोटल त्रेसष्ट हजार एकशे अकरा रुपये.
पण आपलं घालायला कसं नाही
डिपॉझिट डिपॉझिट आपल्याला मिळाले एक लाख एकोणचाळीस हजार रुपये.
पैसे तुमचे जमा होत नाही.
bailagada sharyatीचा डिपॉझिट एक लाख एकोणचाळीस हजार रुपये. त्यातील खर्चच आहे का? किरण विषय समालोचक सहा हजार पाचशे रुपये. गणेश तांबे सहा हजार पाचशे रुपये. सोमनाथ जगदाळे झेंडापंच सात हजार रुपये. युवराज चव्हाण समालोचक समालोचक चार्टर असिस्टंट एक हजार रुपये. हलगेवाला पाचशे रुपये. बिल्ले एक हजार रुपये. जेसीबी भाडं मालिक अकरा हजार रुपये जेवण करायला. नांगरट शहाजी पाटील तीन हजार रुपये. साठ ट्रॉल्या उभ्या केलेल्या आपण तीन हजार रुपये. नंबर टेकर राम पवार दोन हजार पाचशे रुपये. फकीर स्टॅपलर वही पंधराशे रुपये. गाड्या अड्डा स्नॅक्स दोन हजार रुपये. अकबाची आड एक हजार रुपये. दारापुरे मंडप बॅडगे पंधरा हजार रुपये. आणि परमिशन फी गाडी अड्डा अठरा हजार रुपये. एकोणऐंशी हजार पाचशे रुपये खर्च. एकोण हजार नऊशे रुपये जमा डिपॉझिट. त्यातले चौऱ्याहत्तर हजार एकशे पन्नास रुपये शिल्लक.
आहे का?
बक्षीस एल एम पाटील साहेब यांनी दिलं होतं एकतीस हजार. तीन नंबरचं बक्षीस सागर दिलीप गोडके यांनी दिलं होतं एकवीस हजार. चार नंबरचं बक्षीस रिद्धी सिद्धी दूध संकलन केंद्र यांनी दिलं होतं पंधरा हजार. पाचवं बक्षीस शिवाजी अप्पा रसाळ अकरा हजार दिलं होतं. सहावं जगन्नाथ बाळू गाडगे सात हजार दिलं होतं. आणि सातवं पंढरीनाथ अंतू कोकाटे आणि अण्णा कोकाटे यांनी आठवं दिलं होतं. आणि पी थ्री लाईव्ह सौजन्य अरुणदादांनी दिलं होतं. आणि डाल सौजन्य सुखदेव मारुती भोसले यांनी दिलं होतं. ट्रॉफी मिसकॉल ग्रुप शेनवडी, चषक टी शर्ट दत्ता शेट रसाळ कृष्णाकुल कराड यांनी केलं होतं. पाणी टँकर अमर सूर्यकांत पाटील असं मागच्या टायमाला.
तो किती आहे टोटल किती आहे ते सांगा.
एक लाख अठ्ठ्याण्णव हजार तीनशे सत्तावन्न रुपये तुळजाभवानी तुळजाभवानी पतसंस्थेमध्ये शिल्लक आहेत आपले. आणि हरणाईमध्ये एक लाख साठ हजार रुपये. तुळजाभवानीमध्ये बरोबर तुळजाभवानी अरुण दादा विठ्ठल चव्हाण आणि हरणाईमध्ये अरुण दबडे आणि विठ्ठल चव्हाण या दोघांच्या नावे एवढी रक्कम जमा आहे.
टोटल रक्कम किती आहे जमा? टोटल रक्कम
एक लाख अठ्ठ्याण्णव, एक लाख साठ, तीन लाख अठ्ठावन्न, तीन अठ्ठावन्न लाख अठ्ठावन्न हजार तीनशे सत्तावन्न रुपये.
टोटल जमा.
एक मिनिट, एक एक मिनिट, एक क्वेरी आहे.
एक हजार रुपये आपल्या जमा झाले किती?
ह्याच्यामध्ये ते बैलगाड्याचं पण ह्याच्यातच भेटलं.
नाही नाही बैलगाडीचं सर्टिफिकेट चौऱ्याहत्तर हजार एकशे पन्नास रुपये संस्थेचं आहे.
म्हणजे तीन अठ्ठावन्न हे आणि बैलगाड्याचं
तुम्ही
चौऱ्याहत्तर हजार एकशे पन्नास.
चौऱ्याहत्तर असं शिल्लक.
याच्यात आले का?
पहिल्यांदा करूया. पण सध्या काय होतं माहिती आहे का, आपल्या रथाचे पैसे होते सरासरी दीड लाखापर्यंत आणि वर्गणीचे पैसे होते ते पावणे तीन लाख होते, बरोबर?
हा.
तर पावणे तीन आणि दीड एवढं जर रक्कम केली तर एवढं रक्कम आपल्याला होऊ शकेल का याचा विचार करा आणि मगच तुम्ही हे करा.
लागत नाही, फरक पडणार नाही. एक दोन तीन महिने.